सोनू.
हा करतो.
बघ, तुला ऐकायला नाही येत असेल ना, मग मी उठीन आणि फटके देईन डायरेक्ट. हा.
हा, थांब. लगे बंद केली.
हा.
चालू केली आता.
नाही. झोप लवकर.
हे होतच नाही, हे बघ. हे बघ.
जाऊ दे, तू खराबच कर, सगळं खराब करतो. मला काय सांगू नको. आमच्या बापाला लाग आला राग, फोडून टाकेन ते बी रिमोट.
अरे.
मग बस थंडा तू.
होतच नाही.
एकच लाईव्ह तीन वेळेस चालू केली. हा ना, बघा ना, काय करावं. आज काय मला भेटलाच नाही बरं का वॉच टाइम. जाऊ द्या. माझं काय आज खरं नाही, काय प्रकार आहे.
हा हे.
हा ना, उद्यापासून आहे ना मी बघा, उद्या घेते मी चांगली लाईव्ह. उद्या हा पण नसणार, हा पण जाईल स्कूलमध्ये.
असणार. मी माझा स्वतःला त्रास करीन गेला तो. बोल बोल. मी रात्रीचं ते बाटली थंड पाणी ना ते पिल आणि बटर खाईल.
काय प्रकार, तरी पण लोक येत नाही संजय दादा. लाईव्ह खराब होऊन जाते.
आणि बटर खाईल, थंड पाणी पिल, बटर खाईल, थंड पाणी पिल, बटर खाईल. असं करता करता खराब झाली जाते आणि झोपेत ॲक्शन केली आणि त्यामध्ये सगळं होऊन जाईल.
पण फोन पण अर्जंट आहे ना हो, लवकर घ्या लाईव्ह जरा. हा.
आणि मी सकाळी स्कूलला जाणार. मी तुला कळलेलं नाही असं की मी काय केलं.
जॉकेट घ्या.
हे हे.
कवटे दादा, काय झालं, जेवले का?
सांगा बरं, आम्हाला गरीबाला कोणी नाही सपोर्ट करत आहे कवट्या दादा आज.
आणि तू तर तेव्हा झोपली पण असेल. आणि तू तेव्हा तेव्हा झोपली पण असेल.
हा, झोपून घे, बडबड नको करूस.
हा.
पप्पा येतील आता.
हा.
कवटे दादा, टाइम चुकीचा आहे झोपताना बरेच जण. हा, काय करावं, सगळ्यांमुळे राहून जातो. मी लेडीज पडून जाते, मग हे पण येत नाही घरी लवकर, म्हणून करावं आपलं एकटं बडबड. काय बडबड करतोय विराट कोहली? तो तो म्हणतो मी जाणार नाही, मी उद्यावर घरी राहणार आणि मलाच मी बोलणार, मलाच मी हे करणार. काय काय त्याची बडबड चालू. त्याला टीव्ही बंद करायला लावली ना म्हणून. संजय भाऊ, खाल्ला का वडापाव? खाऊन घेतला त्यांनी. कवट्या दादा, चाय घ्या.
मम्मी, इकडे बघ. थांबा, घाबरली.
मी नाही कोणाच्या बापाला घाबरत. मी फक्त माझ्या बापाला घाबरते.
बघ इकडे बघ. बघ ना.
आलो बघा सीसी. हा हा हा, पिन करते बघा तुमची कमेंट.
हे बघ.
आला पण आणि नाही पण, <laughs> खाल्ला पण आणि नाही पण.
हे बघ. थांबा.
हम्म.
घाबरली. घाबरली.
या या या, खाली कमेंट लवकर करा. 23 जण आहेत वरती. वाले खाली उतरा जरा.
घाबरली. <laughs>
हा, तेच.
ये.
लाईक करून जा फक्त, बाकी कमेंट नाही केली तरी चालेल. का हो कवट्या दादा, काय खाल्लं? खाली कसे उतरायचे? घ्या बाबा, झालं. संजय दादा, काय खरं नाही आता. 32 जण खाली उतरा, प्रत्येकाला वडापाव भेटेल. हा हा, नाकच दिसतंय, शी शेंबूड दिसतंय सगळं त्या नाकातला. अरे अरे देवा, शी नको रे, घाण वाटत ते. बाप रे, अरे देवा.
मी जोरात दाखवत होते, लगेच शंभर बोलली.
सकाळी बघ तू हीच लाईव्ह सकाळी बघ तू, तुला काय वाटतं ते.
ठीक आहे.
सगळ्यांना पळवून दिलं का रे सोनू तुनी?
कसं काय?
मग तोंड घेऊन आला नुसतं. <laughs> सगळे सीसीवरचे गायब.
काय हो कवटा दादा, लाईव्ह समोर नका घेत जाऊ कोहलीला. हा बघा तो, बघा शहाणपणा करतो नुसता. तो पलंगावर बसला, मी असं मोबाईल ठेवला आणि तो वरती बसला, शहाणा आहे. त्याला समजत नाही. एक तर मी काय मेहनत करते माझी मला माहिती. एक तर पहिलाच वॉच टाइम वाढत नाही, त्याच्यात याचं चालतं.
<laughs>
का हो कवट्या दादा, आज कवट्या दादाच सब वाढले बाबा.
हे बघ.
संजय दादा, काय हा प्रकार? या खाली लवकर. कवट्या भाऊ, एक लाईव्ह वर जात असेल तुम्ही, नाव तर सांगतो मी त्या लाईव्हचे.
मी ऍक्शन करते दिसते.
गाणे म्हणा हो, गाणे म्हणा. तर लय बोर वाटतंय आज. सांगा, माझे पण सब वाढले. बापरे, राणीताई आली कधी न बाय कधी. ये कोण आहे रे तिकडे? रावण दादा, ए कोण आहे रे तिकडे? आम्ही आहे ना रावण दादा बसलेले. तुमच्या कमेंट वाचताय हो रावण दादा.
रावण.
Good Night.
wow. Mummy, राक्षस आला.
बाबो. राणीताई, तू काही बोलत नाही बाई आता जास्त. गुड नाईट डायरेक्ट. काय हा प्रकार?
मम्मी. मम्मी, राक्षस आला.
हा, राक्षसाला.
रावण.
हा.
असले मध्ये बघायचे रावण ना किती मोठा असतो.
नको बाबा.
आणि किती हत्ती असतात त्याला.
आता नाही, नंतर सांगेल कवट्या भाऊ. भाऊ का तुम्हाला? भाऊ का तुम्हाला? भाऊ.
<laughs>
हाय कुसुमताई, सिद्धेश दादा हाय, कसे आहेत? रावण कोण बघा ना बाबा. लाईक केले सिद्धेश दादा, धन्यवाद. जेवण झालं का ताई तुमचे? अहो वडापाव वाटत होते सिद्धेश दादा, तुम्ही लेट झाले. पण आता संपले बाबा. माझं वडापाव खाऊन पोट भरलं. 7 वाजले तिकडे. या आयडीला नको म्हटले तरी सब करून ठेवले आहे. <laughs> तिकडून काढून इकडे लावा ते. राक्षस स्वप्नात येईल. हो ना, बघा ना बाबा. राक्षस दादा कोण आहे? माझ्या लाईव्हवर कशा कशा आयडिया येतात ना. हा.
माझा ताट पाणी खाल्ला वडापाव चांगलं मला. माझा ताट पिना, हा दाट पिना खाल्ला ना वडापाव चांगला आहे मला. बरं संजय भाऊ. ए राक्षस बाबा, कोण आहेस रे तू?
राक्षस बाबा.
नवीन आयडी आहे, आता जन्म झाला आहे.
भुसा भुसा भुसा.
अरे देवा, मला तर नाव ऐकूनच थरकाप होतं बरं का. संजय दादा, उद्या मॅच आहे इंडियाची. या सिद्धेश दादाला आणि माझ्या नवऱ्याला मॅच शिवाय काही कामच नाही.
अरे हा, उद्या ते वर्ल्ड कपची मॅच आहे, इंडियाची मॅच आहे.
ए गप!
व इंडियाला वर्ल्ड कप मिळणार आहे.
खेळलं नाही काय दिलं का वर्ल्ड कप मिळेल का?
हा, मग उद्या मिळणार आहे ना, इंडियाची मॅच आहे बाई.
वाटणीचा म्हणायचा आहे त्याला, वाटणीचा का? बरं बरं सिद्धेश दादा, ठेवलाय, खाऊन जा मग.
विसरलो सांगितलं.
देखो ना, देखो ना जुल्फों से, कैसे जुल्फों से तेरी झुकती प्यारी प्यारी सी मुस्कान है और नजरें झुकी.